पोलीस स्टेशन रामनगर येथे गुन्हा त्वरित उघडकीस, चोराकडून चार दुचाकी पोलिसांनी हस्तगत करीत अल्पवयीन चोराला केली अटक. वर्धा पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार हकीकत याप्रमाणे आहे की पोलीस स्टेशनला दिनांक तेवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी नामे संदीप मधुकरराव श्रीरामे वय चाळीस वर्ष राहणार योगेश चन्ने यांच्या घरी किरायाने डाफे लेआउट पिंपरी मेघे वर्धा यांनी तक्रार दिली की वीस पाच दोन हजार पंचवीस रोजी दाते मंगल कार्यालयाच्या मागे नळ फिटिंगच्या कामाकरिता सकाळी नऊ वाजताच्या दरम्यान त्याच्या मालकीची मोटरसायकल क्रमांक एम एच बत्तीस बी सत्तावन्न शून्य सात ने गेले असता त्यांनी मोटरसायकल गेटच्या बाहेर लावून नळ फिटिंगचं काम करण्याकरिता घरी जाऊन काम करून घराचं बाहेर आले. त्यांच्या मालकीची मोटरसायकल ही दिसून आली नाही व त्यांची आजूबाजूच्या परिसरामध्ये शोध घेत असला घेत असता सदर मोटरसायकल मिळून आली नाही, तरी सदर मोटरसायकल ही कोणीतरी अज्ञात इसमाने चोरून नेली असे तक्रारीवरून पोलीस स्टेशनला दिली. दिनांक तेवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी अपराध क्रमांक तीनशे बासष्ट ऑब्लिक पंचवीस कलम तीनशे तीन दोन तीन पाच भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस अन्वये गुन्हा नोंद करून तपासामध्ये घेतला. सदर गुन्ह्यात मुखबीर मार्फत खात्रीशीर मिळालेल्या खबरेवरून व सदर गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेता तपासाची चक्रे जलद गतीने फिरवून विधी संघर्षित बालक असलेले ओम परजीबे वय सतरा वर्ष कारलागाव हा सदर गुन्ह्यातील आर्वी नाका परिसरातून ताब्यातून घेऊन त्यास मोटरसायकलबाबत सविस्तर विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्यातील मोटरसायकल तसेच इतर ठिकाणावरून चोरलेल्या मोटरसायकली हिरो होंडा स्प्लेंडर प्रो काळ्या रंगाची क्रमांक एम एच बत्तीस बी सत्तावन्न शून्य सात किंमत बावीस हजार रुपये, हिरो होंडा स्प्लेंडर प्लस काळ्या रंगाची क्रमांक एम एच एकोणतीस एल शेहेचाळीस अठ्ठेचाळीस किंमत पंचवीस हजार रुपये, हिरो होंडा स्प्लेंडर काळ्या रंगाची क्रमांक एम एच बत्तीस एफ एकोणपन्नास सव्वीस आणि किंमत पस्तीस हजार रुपये आणि चार हिरो होंडा स्प्लेंडर निळ्या रंगाची क्रमांक एम एच एकतीस ए टी त्र्याण्णव एकोणसाठ किंमत पंचवीस हजार रुपये असा एकूण किंमत एक लाख सात हजार रुपयाचा मुद्देमाल पोलीस स्टेशन रामनगर येथे जप्त करून गुन्हा त्वरित उघडकीस आणण्यात आला आहे. सदर कार्यवाही पोलीस अधीक्षक अनुराग जैन वर्धा, अपर पोलीस अधीक्षक सागर कवडे वर्धा, उपविभागीय पोलीस अधिकारी मकेश्वर वर्धा, पोलीस निरीक्षक बिपिन इंगळे यांचे मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक रायलकर, पोलीस हवालदार राजू राऊत, पोलीस अंमलदार प्रकाश खारडे, ज्ञानेश्वर आमनर, पोलीस स्टेशन रामनगर यांनी केली आहे. Bureau reporter Shankar Parsake, Navswarajya news प्रतिनिधी वर्धा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.